Hello friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. आज आपण myself, yourself, himself, herself, ourself आणि देमसेल्फ वापरून काही सेंटेन्सेस बनवूयात. त्यासाठी काय सेंटेन्स स्ट्रक्चर असणार आहे ते आज आपण पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, त्यामुळे अपकमिंग व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. myself म्हणजे मी स्वतः, yourself म्हणजे तुम्ही स्वतः, himself म्हणजे तो स्वतः, हरसेल्फ म्हणजे ती स्वतः, our self म्हणजे आम्ही स्वतः, देमसेल्फ म्हणजे ते स्वतः. I want to introduce myself, मला स्वतःचा परिचय करू द्यायचा आहे. He wants, इथे एस प्रत्यय लागणार आहे. He wants to introduce himself, त्याला स्वतःचा परिचय करू द्यायचा आहे. She wants to introduce herself, इथे पण एस प्रत्यय लागणार आहे, तिला स्वतःचा परिचय करू द्यायचा आहे. We want to introduce ourselves, आम्हाला स्वतःचा परिचय करू द्यायचा आहे. They want to introduce themselves, त्यांना स्वतःचा परिचय करू द्यायचा आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल, इथे प्रत्येक वाक्यामध्ये स्वतः हा शब्द आलेला आहे. आपण बऱ्याचदा असं बोलतो, मी स्वतः हे सगळं केलं आहे, त्याने स्वतः हे सगळं केलं, तिने स्वतः हे सगळं केलं. त्यासाठी आपल्याला या शब्दांचा वापर करायचा आहे. Let's see more examples. He can study himself, तो स्वतः अभ्यास करू शकतो. He could study himself, तो स्वतः अभ्यास करू शकला. He should study himself, त्याने स्वतः अभ्यास करायला हवा, त्याला कोणी सांगायची गरज नाही. He is studying himself, तो स्वतः अभ्यास करत आहे, इतका हुशार आहे. He was studying himself, तो स्वतः अभ्यास करत होता. We should study ourselves, आम्ही स्वतः अभ्यास करायला हवा किंवा पाहिजे. त्यानंतर they can study themselves, ते स्वतः अभ्यास करू शकतात. They could study themselves, ते स्वतः अभ्यास करू शकले. They should study themselves, त्यांनी स्वतः अभ्यास करायला हवा. They are studying themselves, ते स्वतः अभ्यास करत आहेत. They were studying themselves, ते स्वतः अभ्यास करत होते. त्यानंतर जेव्हा एखाद्या मुलाचं नाव येणार आहे त्यावेळेला Rohit is studying himself, Rohit स्वतः अभ्यास करत आहे. इथे हरसेल्फ येणार नाही. मुलीचं नाव असेल तर हरसेल्फ येणार आहे. Rohit is studying himself, Rohit स्वतः अभ्यास करत आहे. इथे हरसेल्फ येणार नाही. मुलीचं नाव असेल तर हरसेल्फ येणार आहे. Rani is studying herself.
Rohit was studying himself. Rohit स्वतः अभ्यास करत होता. Rohit could study himself. Rohit स्वतः अभ्यास करू शकला. त्यानंतर जेव्हा दोन नावं असणार आहेत, राम अँड श्याम, त्यावेळेला आपण देमसेल्फ वापरणार आहोत. Ram and Shyam are studying themselves. Ram आणि श्याम दोघेही अभ्यास करत आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण myself, yourself, himself, herself, ourself आणि देमसेल्फ वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.